सरपंच साहेब नमस्कार.
नमस्कार.
2-3 दिवसापासून एक बातमी व्हायरल होतीये की तुम्ही देवराम लांडे यांच्या सूनबाई माई लांडे यांना पाठिंबा दिला आहे. तसं पाहिलं तर तुमच्या घरामध्ये सुनीताताई बोराडे ह्या सुद्धा उभ्या आहेत. नक्की सत्यता काय आहे यामध्ये?
नमस्कार, माझं नाव शिवाजी मोतीराम बोराडे. गेल्या मी 2-3 दिवसापासून बघतोय की गेले 2 वर्षापूर्वीची जी बातमी होती, देवराम लांडे साहेबांसोबत आम्ही खाली कोकणामध्ये ट्रिपसाठी गेलो होतो. त्या ट्रिपमध्ये म्हणजे त्यांनी जी जुनी बाईट होती ती ओपन केली. त्याच्याबरोबर जे आमच्या गावचे सरपंच होते, माझ्या अगोदर जी बाईट होती ती आमच्या सरपंचांनी दिली ती बाईट. आणि गेल्या 15 दिवसापूर्वी आमच्या गावामध्ये एक गाव बैठक झाली. त्या गाव बैठकीमध्ये आम्ही सर्वजण आमच्या गावाने सर्वांनी सुनीताताई बोराडे यांना जाहीर पाठिंबा दिलाय. सर्व गाव आमचं एक झालेले आहे. त्याच्यामुळं आम्ही सर्वांनी सुनीताताईंना पूर्णपणे प्रत्येक वाड्या वस्तीमधली लोक मतदान करणार आहोत आणि आम्ही त्यांना निवडून देणार आहोत.
मग आताची जी बातमी होती ती आत्ता प्रसारित केली जाते, त्याबद्दल काय सांगाल?
माझं जी बातमी आता आली, माझं ते पत्रकार बांधवांना सांगणं आहे का जी बातमी तुम्ही केली, जर तुम्ही आज बातमी केली तर ती 2 तासापूर्वी किंवा नंतर किंवा उद्या ही तुम्ही टाकली पाहिजे. म्हणजे असे काहीतरी चुकीच्या बातम्या करत जाऊ नका, ही माझी पत्रकार बांधवांना विनंती.
मग आता देवळे पूर्ण संपूर्ण देवळे गावचा सुनीताताई बोराडे यांना पाठिंबा असेल का?
हो, 100%. आम्ही सर्वजण सुनीताताई बोराडे हे आमच्या नाणेत, आमच्या चुलतेत आणि आमच्या गावाचा आणि भागाचा विकास करायचा असेल तर आम्हाला सुनीताताई यांना 100% निवडून द्यावंच लागेल आणि आम्ही सर्वजण त्यांना निवडून देणार आहेत.